Yavatmal मध्ये 500 ते 600 शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल केलेले आहेत. निम्न पैनगंगा प्रकल्पाविरोधात झालेल्या आंदोलनामध्ये दगडफेक केल्या प्रकरणामध्ये पारवा पोलिसांनी हे गुन्हे दाखल केलेत. काल खडका इथे धरण विरोधी संघर्ष समितीनं आक्रमक पवित्रा घेत निम्न पैनगंगा प्रकल्पाचं काम थांबवलेलं होतं. पोलिसांचा बंदोबस्त जुगारून तिथे आंदोलक आले आणि शेतकऱ्यांनी काम थांबवलेलं होतं. यावेळी काही आंदोलकांनी आक्रमक होत दगडफेक केली होती. यामध्ये 13 टिप्पर, 4 पोकलँड मशीन्स आणि इतर अशा 17 वाहनांच्या काचा फुटलेल्या आहेत आणि त्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे आणि म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
म्हणजे एका प्रकारचं मरण आहे, कारण की मोबदला नाहीच पण धरणच नको आम्हाला. बहिणाबाई चौधरींनी त्या काळात म्हटलं होतं, धरण धरण बांधते ग मी, मरण मरण कांदते ग. म्हणून धरण आम्हाला नको, मोबदला पण नको. पेशाची जमीन सरकारला घेताच येत नाही. कोणा उद्देशानं पेशाची जमीन घेता येते? सरकार म्हणतात ना आदिवासीची जमीन घ्यायची नाही म्हणून, मग शासनाला घेता येते का? पेशाची जमीन घेता येते का शासनाला?
पेसा ग्रामपंचायतीचं कुठेतरी उल्लंघन करत आहे, त्यामुळे आम्हाला हे काम बंद पाहिजे. 3 दिवसाचं अल्टिमेटम दिल्यानंतर आज 5वा दिवस 6वा दिवस उजळला. मग आज आमच्या लोकांनी सांगितलं होतं की आम्ही काम बंद करू, परंतु या लोकांनी कसलंही आमचं विनंतीचं मान न ठेवता आम्ही इथे 12 वाजता काम बंद करायला आलो तेव्हा तिथं मोठ्या प्रमाणावर काम चालू होतं. हे पाहून लोकांचा रोष अनावर झाला आणि काही आमच्यातली जी नवयुवक काही मंडळी असेल त्यांच्याकडून थोडी बहुत गोट मारून काचेचं जरी नुकसान झालं असेल तर ते सामान्य लोकांचं नाहीये, कारण पदाधिकारी म्हणून ती जबाबदारी आमची होती आणि जे काही नुकसान झालं असेल, अडथळा झाला असेल ते पदाधिकारी म्हणून आम्ही समितीचे सगळे लोक त्याला सक्षम आहोत आणि 5000 लोकांच्या जमावाने आज हे काम पूर्णपणे बंद पाडलेलं आहे.
Zee 24 Taas.